नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सम प्रमाण आणि व्यस्त प्रमाण. तर सर्वप्रथम अगोदर सम प्रमाण कोणाला म्हणतात ते समजून घेऊ. जेव्हा एका राशीत वाढ होते तेव्हा दुसऱ्या राशीत पण तेवढ्याच प्रमाणात वाढ होते, किंवा एक राशीत घट होते तेव्हा दुसऱ्या राशीत पण तेवढ्याच प्रमाणात घट होते, तर त्या राशी समप्रमाणात आहेत असे आपण म्हणतो. म्हणजे दोघं सोबत वाढतील किंवा दोघं सोबत कमी होतील. व्यस्त प्रमाण, जेव्हा एका राशीत वाढ होते तेव्हा दुसऱ्या राशीत पण तेवढ्याच प्रमाणात घट होते. आता इथे एक राशी वाढली पण दुसरी राशी काय झाली, कमी झाली. किंवा एक राशी घट होते तेव्हा दुसऱ्या राशीत पण तेवढ्याच प्रमाणात वाढ होते, तर त्या राशी व्यस्त प्रमाणात आहे असे म्हणता येईल. तर काही उदाहरण आपण पाहू आणि ठरवायचं की हे सम प्रमाण आहे की व्यस्त प्रमाण. आता कागदांची संख्या आणि कागदांचे वजन. आता कागदांची संख्या वाढली म्हणजे कागदाचं वजन सुद्धा वाढेल, आणि कागदांची संख्या कमी झाली म्हणजे कागदांचे वजन सुद्धा कमी होईल. म्हणून हे काय येईल, सम प्रमाण. शहराची एकूण जनसंख्या आणि प्रति व्यक्ती जमिनीचे क्षेत्रफळ. आता शहराची जनसंख्या वाढली तर जमिनीचे क्षेत्रफळ काय होईल, कमी होईल, आणि शहराची जनसंख्या कमी झाली तर प्रत्येक व्यक्तीला जमिनीचे क्षेत्रफळ जास्त मिळेल. म्हणजे इथे एक राशी वाढली तर दुसरी राशी कमी होते आणि कमी झाली तर दुसरी राशी वाढते. म्हणजे हे काय झालं, उदाहरण कसलं झालं मग, व्यस्त प्रमाण. पुढचं उदाहरण पाहूया, मजुरांची संख्या आणि काम पूर्ण करण्यासाठी लागणाऱ्या दिवसांची संख्या. आता इथे मजुरांची संख्या वाढली म्हणजे काम करणाऱ्या काम करण्यासाठी जो वेळ आहे तो कमी लागेल, आणि मजुरांची संख्या कमी झाली तर काम करायला वेळ जास्त लागेल, म्हणजे दिवस जास्त लागतील. म्हणून हे उदाहरण आहे व्यस्त प्रमाण. पुढचं पाहूया, साखरेचा साठा आणि त्यात असलेल्या स्फटिकांची संख्या. आता साखरेचा साठा वाढला म्हणजे त्यात असलेल्या स्फटिकांची संख्या पण काय होईल, वाढ होईल, आणि साखरेचा साठा कमी झाला तर स्फटिकांची संख्या पण कमी होईल. म्हणजे हे उदाहरण आहे समप्रमाणाचं. आता पाईपांची संख्या आणि टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ. इथं पाईप असतील किंवा नळ असतील. आता पाईपांची संख्या वाढली म्हणजे टाकी भरण्यासाठी लागणारा जो वेळ आहे तो काय होऊन जाईल, कमी होऊन जाईल. जर पाईपांची संख्या कमी झाली तर टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ काय होईल, जास्त होईल. म्हणजे हे उदाहरण आहे व्यस्त प्रमाणाचं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सम प्रमाण आणि व्यस्त प्रमाण ओळखता यायला पाहिजे. तर चला त्यावर आधारित काही गणित आपण करूया. प्रथम उदाहरण पाहूया. थंड पेय बनविणाऱ्या एक फॅक्टरीत एक यंत्र सहा तासात आठशे चाळीस बाटल्या भरत असेल तर पाच तासात किती बाटल्या भरेल? आता इथे दोन एकक असतात, वेळ हे तर सहा तास आणि भरलेल्या बाटल्या आहेत आठशे चाळीस. आता सहा तास जर यंत्र चालेल तर आठशे चाळीस भरते बाटल्या, तर पाच तासात इथं पाच तासात किती भरेल आपल्याला ते विचारलेलं आहे. येथे वेळ कमी झालाय तर बाटल्या जास्त भरतील का कमी भरतील? कमी. म्हणजे हे समप्रमाणाचं उदाहरण आहे. तर प्रत्येक उदाहरणात दोन एकक असतात, इथं वेळ आहेत आणि बाटल्या आहेत, भरलेल्या बाटल्या आहेत, तर आपण त्या अगोदर लिहून घेऊ. आता वेळमध्ये सहा तास आणि पाच तास आहेत, तर आपण सहा तासाला एक्स वन लिहू. एक्स वन बरोबर सहा तास, वाय वन बरोबर काय येईल मग आठशे चाळीस बाटल्या. आता एक्स टू, एक्स टू बरोबर पाच तास आणि वाय टू बरोबर माहीत नाही, म्हणजे प्रश्नचिन्ह आपल्याला माहीत नाही, ते आपल्याला शोधायचं आहे. आता आपल्याला माहिती आहे तर हे समप्रमाणाचं उदाहरण आहे, तर समप्रमाणाचं सूत्र लिहून घेऊ. एक्स वन भागीला वाय वन बरोबर एक्स टू भागीला वाय टू. आता आपण सूत्रात किंमत टाकूया. एक्स वन सहा तास, वाय वन आठशे चाळीस, एक्स टू पाच तास, वाय टू आपल्याला माहित नाही म्हणून वाय टू जसाचा तसा. आता आपल्याला विद्यार्थी मित्रांनो माहिती आहे यांचा क्रॉस गुणाकार होतो, सहा आणि वाय टू चा गुणाकार होईल, तसेच आठशे चाळीस आणि पाचचा गुणाकार होईल. मग आपण लिहिताना खालच्या पायरी लिहू सहा गुणिला वाय टू बरोबर पाच गुणिला आठशे चाळीस. आता आपल्याला समीकरणाचे नियम माहिती जे. आता हा सहा वाय टू ला गुणतोय, तिकडे जाताना तो काय करेल बरं, तो भागेल, म्हणजे वाय टू बरोबर पाच गुणिला आठशे चाळीस भागिला सहा. हा सहा इथे गुणतोय, तिकडे जाताना तो भागेल. आता आपण भाग देऊन पाहूया. सहाने निशेष भाग जातो की नाही आठशे चाळीसला ते पाहू. सहा एक सहा, उरले दोन, सहा चौक चोवीस आणि हा शून्य, म्हणजे सहाने निशेष भाग जातो. मग सहा एक सहा. आता भाग दिल्यानंतर काय उरलंय बरं ते पाहू. पाच गुणिला एकशे चाळीस ते लिहून घेतलं इथे, पाच गुणिला एकशे चाळीस यांचा गुणाकार करायचा आपला, चौदा पंचे सत्तर होतात आणि तो शून्य म्हणजे सातशे. मग ह्या सातशे बाटल्या भरल्या जातील.
मग आपल्याला जे विचारले ते उदाहरणात ते आपण लिहून घेऊ. फॅक्टरी एक यंत्र पाच तासात साठल्या सातशे बाटल्या भरत असेल. अशा प्रकारे आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. पुढचं उदाहरण पाहूया. डब्यात असणारे मिठाई चोवीस मुलांमध्ये वाटप केली असता प्रत्येक मुलाला मिठाईचे पाच तुकडे मिळतात. जर मुलांच्या संख्येत चारची घट झाली तर प्रत्येक मुलाला मिठाईचे किती तुकडे मिळतील? आता विद्यार्थी मित्रांनो, इथं तर चोवीस विद्यार्थी आहेत तर प्रत्येकाला पाच तुकडे येतात. आता घट झाली, मुलं कमी झाले, पण मिठाईचे तुकडे काय मिळतील? जास्त मिळतील. म्हणजे हे व्यस्त प्रमाणाचं उदाहरण आहे. आता इथे आपल्याला दोन एकक ओळखायची आहेत. सांगा बरं काय असेल बरं? व्हेरी गुड, मुलं आणि मिठाईचे तुकडे किंवा मिठाई आपण लिहिलं तरी चालेल. आता मुले चोवीस मुलं आहेत, एक्स वन बरोबर आपण चोवीस मुलं लिहून घेऊ. तर वाय वन बरोबर किती येतात सगळ्यांना? पाच तुकडे येतात. आता एक्स टू, आता एक्स टू आता त्यांनी दिलेलं नाही डायरेक्ट, चारची घट झाली म्हणजे चोवीस विद्यार्थीमधून चार गेले तर किती राहतील बरं? वीस विद्यार्थी. आणि आपल्याला वाय टू तुकडे शोधायचे, मिठाईचे किती तुकडे त्यांना मिळतील हा प्रश्नचिन्ह आहे. तर अशा प्रकारे दिलेली माहिती आपण थोडक्यात लिहून घेऊ. आता तुम्हाला व्यस्त प्रमाणाचं सूत्र पाठच असेल तर व्यस्त प्रमाण बरोबर एक्स वन गुणिला वाय वन बरोबर एक्स टू गुणिला वाय टू. मग आता सूत्रात आपण किंमत टाकूया. एक्स एक्स वन चोवीस गुणिला वाय वन पाच बरोबर एक्स टू वीस गुणिला वाय टू आपल्याला माहित नाही तो जसाचा तसा. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहिती हा वीस वाय टू ला गुणतोय तर तिकडे जाताना तो काय करेल? भागेल. आणि समीकरणात डावी बाजू उजव्या लिहिली, उजव्या डाव्या बाजू लिहिली तर काही फरक पडत नाही. आपण त्याप्रमाणे अगोदर लिहून घेऊ. आता भाग देऊया. पाच एक पाच, चार पंचे वीस आणि चोवीस आणि चारला भाग निश्चित भाग जातो, चार एक चार, सहा चौक चोवीस, म्हणजे काय राहिलं बरं फक्त सहा. छेदस्थानी एक आणि एकाने भागितलं काही फरक पडत नाही. मग वाय टू बरोबर काय आलं? सहा. आता हे सहा काय आहेत? मिठाईचे तुकडे. तर प्रत्येक विद्यार्थ्याला आता किती तुकडे मिळतील मग? पाच तुकडे मिळतील. ते आपण शब्दात लिहून घेऊ. तर प्रत्येक मुलाला मिठाईचे सहा तुकडे मिळतील. तर अशा प्रकारे आपल्याला समप्रमाण आणि व्यस्त प्रमाणाचे उदाहरण सोडवायचे आहेत. पुढच्या व्हिडिओला पुन्हा भेटूया. नमस्ते.